माईक चालू करा. हे कार्यक्रम पोलिसांचा आहे. शिट्ट्या वाजवल्या ना पोलिसांना उचलायला लावेल. काय चाललंय? मुख्यमंत्री इथं आलेत ना? हा काय शिट्ट्या वाजवायचा कार्यक्रम आहे? शिस्त बिस्त काही आहे का नाही?
धन्यवाद दादा. मंत्री, जलसंपदा विभाग व अहिल्यानगरचे पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं स्वागतपर सत्कार करण्याची विनंती मी माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे साहेब यांना करते.
माईक चालू करा. हे कार्यक्रम पोलिसांचा आहे. शिट्ट्या वाजवल्या ना पोलिसांना उचलायला लावेल. काय चाललंय? मुख्यमंत्री इथं आलेत ना? हा काय शिट्ट्या वाजवायचा कार्यक्रम आहे? शिस्त बिस्त काही आहे का नाही?
धन्यवाद दादा. यापुढे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.